हे खास करके राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. श्रीराम दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा.
श्रीराम दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीरामदादा पाटील यांच्या प्रचारार्थ जनतेने, पक्षाने नव्हे, जनतेने उत्स्फूर्त रॅलीचं आयोजन केलं की ज्यामध्ये सर्वसामान्य जनता सहभागी झाली. हा प्रतिसाद असतो एखाद्या व्यक्तीला आणि त्याच्यामधून विजयाची सुरुवात, विजयाची नांदी दाखवण्याचा प्रयत्न या सामान्य जनतेने केलेला आहे. याच्यामधून भाजपने थोडा धडा घ्यायला पाहिजे की सर्वसामान्य जनता भाजपच्या विरोधात पेटलेली आहे, कारण जनतेवरती झालेले अत्याचार, त्या भाजपने असंख्य अत्याचार, त्याला अत्याचार हा शब्दसुद्धा कमी पडेल एवढे भयानक कामं भाजपच्या वतीने करण्यात आली. महागाईपासून तर बेरोजगारीपर्यंत, शेतकऱ्यांच्या नुकसानीपासून तर कर्मचाऱ्यांच्या अहितापर्यंत असे अनेक निर्णय जे असतील की ज्या स्वयंपाकघरापासून तर बाहेरच्या जमिनीपर्यंत असे अनेक अत्याचारी निर्णय भाजपच्या वतीने झाले. आणि त्याचा प्रत्यय असा येतोय की गल्लोगल्ली, गावोगावामध्ये जनतेने उत्स्फूर्त रॅल्या काढण्यास सुरू केल्या आहेत. आमचा विजय हा निश्चित होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्षाचे व सर्व मित्र पक्षाचे उमेदवार श्रीरामदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आज वरणगाव शहरामध्ये सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन स्वतः ते प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. देशामध्ये प्रचंड महागाई वाढलेली आहे. 400 रुपयाला मिळणारं सिलेंडर हे 1100 रुपयाला मिळत आहे. 55 ते 60 रुपये भावाने मिळणारं डिझेल आज हे 90 ते 95 रुपये लिटरने मिळत आहे. 70 रुपये असणारं पेट्रोल 105 ते 110 रुपयावर यांचे भाव गेलेले होते. आणि नुकतेच आता शेतकऱ्यांशी निगडीत असलेला प्रश्न, खताचे भाव त्यांनी आता वाढवलेले आहे. शेतकऱ्याचा कांदा आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत त्यांनी निर्यात बंदी उठवलेली नव्हती.
आता आमच्या असं ऐकण्यात आलेलं आहे की त्यांनी गुजरातमधली निर्यातबंदी अगोदर उठवली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना खुश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमचं त्यांना आव्हान आहे व विनंती आहे की गुजरात म्हणजे संपूर्ण राज्य नाही, संपूर्ण देशाच्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून निर्णय हा केंद्र शासनाने घेतला पाहिजे. कारण की केंद्र शासन एखाद्या राज्याच्या राज्य सरकारप्रमाणे काम करू शकत नाही. त्यांनी मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चीड आहे आणि या चीडचं उत्तर मतदार हे मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीरामदादा पाटील यांना नक्कीच विजयी करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी दडपशाहीला न बळी पडता जास्तीत जास्त लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं मी वरणगाव शहर व परिसरातील व देशातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की दडपशाहीचं सरकार उधळून लावा, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी व गोरगरिबांचं सरकार या देशामध्ये आणा, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.